नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेरा डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसून कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज सात लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि सात लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. मित्रांनो, आपण ही व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव दाखवत असतो प्रतवारीनुसार मालाच्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आजचे काय भाव आहे बघूया. एक नग आहे मित्रांनो, बघूया काय भाव आहे. काय भाव गेलाय हो? सहा हजार का? सहा हजार गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांद्याच्या लिलावाला आलोय मित्रांनो, बघूया. गोल्टी काय भाव गेले हो?
दोन हजार रुपये.
दोन हजार का? बरं, दोन हजार गेलेले गोल्टी. बघू पुढं काय भाव गेला हो कांदा? अठराशे जायले का? बरं, अठराशे जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? एकोणतीसशे एक गेलेले, माल बघू शकता. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव जायले मित्रा? सोळाशे सोळाशे पंचवीस. कुठला आहे? सावरगाव. बर, बियाणं कोणतं होतं माहिती का तुला? कोणतं होतं? पंचगंगा. ते येलोरा सांगतंय, पंचगंगाचं होतं का? तू आणला होता का? <laughs> बरं बरं. Sheti Katta चॅनल आहे. जायलो अठ्ठावीस आहे का? अठ्ठावीस सव्वीस. बरं, कुठला आहे माल? वाळवे. खा दे लाल कांद्याचे. काय भाव जायले? नऊशे एक जायले. जायले गोल्टी किती?
तेवीसशे.
तेवीसशे का? कुठली गोल्टी? बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलो? बत्तीसशे पन्नास. बरं, बत्तीसशे पन्नास गेलेले आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सर्व, कलर पण चांगला आहे आणि वाळलेला माल आहे. काय भाव गेला हो काका?
बेचाळीसशे रुपये.
बेचाळीसशे का? बेचाळीसशे गेले. पावती बघू शकता, four thousand two hundred rupees. बियाणं कोणतं होतं याचं? चायनाचं बियाणं आहे. कोण बेचाळीसशे. कुठला आहे मला?
काळकोडे काळकोडे.
काळखोडे. बरं, बेचाळीसशे गेलेलं आहे, हायेस्ट आहे आजचं, सुपर ड्राय माल आहे. काय भाव जायले हो? बत्तीसशे पंचवीस. बरं, कुठला आहे मला? निजामपूर. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं, बत्तीसशे पंचवीस गेलेलं आहे. बत्तीसशे पंचवीस गेलाय. बत्तीसशे पंचवीस. हा काय भाव गेला? पस्तीसशे का? कुठला आहे माल? शेडवेल. पस्तीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सर्व. काय भाव गेलो का? काय भाव गेला?
सतीशे.
छत्तीसशे. कुठला आहे मला?
शिंदबान सडवेल कोरडा.
शेडवेल कोरडा. बियाणं कोणतं होतं बाबा याचं?
अहो बिवाना घालता कचरा घरना बिवा रे.
<laughs> घरचंच होतं का?
हा.
बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
तेहतीसशे अकरा.
तेहतीसशे अकरा गेला का? बरं. बियाणं कोणतं होतं?
बियाणं हे पंचगंगा.
पंचगंगा. घरी किती शिल्लक आहे अजून?
घरी आता संपला. आता डोल्या लावणा पडते.
संपला का? बरं. तेहतीसशे अकरा गेलेलं आहे. कुठलं आहे गाडी?
चढवेल कोरडं.
शेडवेल कोरडा. बरं. जायले वा.
अठ्ठावीसशे एक्कावन्न.
अठ्ठावीसशे अकाउंट. कुठला आहे माल?
साखरी.
साखरे. बर बर.
शिवाजीनगर.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. काय भाव गेलो? पस्तीसशे का? बरं, पस्तीसशे जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेलो? एकतीसशे ऐंशी. बरं. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकतीसशे सत्तर.
एकतीसशे सत्तर. कुठला आहे माल?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. बर. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेला? चौतीसशे बावन्न का? बियाणं कोणतं होतं याचं? बरं. कुठला आहे माल?
आपलं चढ.
शेडवेल. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघा. काय भाव गेला रे? तीन हजार तीन हजार पाचशे शहात्तर. ओके. बियाणं कोणतं होतं? कुठला आहे माल? शेडवेल. तीन हजार पाचशे शहात्तर गेलेला आहे माल. बघू शकता, माल चांगला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सर्व. काय भाव गेलो? पस्तीसशे नव्वद. बरं. बियाणं कोणतं होतं? घरचं बियाणं आहे. पस्तीसशे नव्वद गेलेलं आहे. कुठला आहे माल? नंदुरबार. ओके. पस्तीसशे नव्वद गेलेला आहे. कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो?
चौतीसशे.
चौतीसशे. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. हा काय भाव जायले?
छत्तीस ब्याण्णव.
छत्तीसशे ब्याण्णव गेलेला आहे. Three thousand six hundred ninety two rupees. बियाणं कोणतं होतं बाबा याचं? घरचं. कुठला आहे माल? कुठला आहे?
छडवेल कोरडं.
शेडवेल कोरडा. बरं. खाद आहे लाल कांद्याची, बघू शकता. काय भाव गेली भाऊ खाद? चौदाशे का? बरं, चौदाशे गेलेली आहे खाद. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? छत्तीसशे. कुठला आहे माल? पचाळी. बर. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं सीड. काय भाव जायले हा?
चौतीस पंचवीस.
चौतीसशे पंचवीस. कुठला आहे माल?
मांगी तुंगी.
मांगी तुंगी. ओके. काय भाव गेलो?
पंचावन्न.
किती? चौतीसशे पंचावन्न गेलेले. माल कुठला आहे?
पुरी.
पुरे. बर. काय भाव गेला?
बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे, साडे बत्तीसशे जायले. पुरीचाच माल आहे का? बर. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे, वाळलेला आहे चांगला. काय भाव गेलो? अडतीसशे नव्याण्णव. कुठला आहे माल? गंगापूर. बर. बियाणं कोणतं होतं?
बियाणं का? बर, गावठी बियाणं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव गेलो?
अडतीसशे बावन्न.
अडतीसशे बावन्न का? बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
याचं का कलस कलस किंग.
कोणता?
Colours king.
Colours king. बरं, कलस किंग बियाण्याचा माल आहे. अडतीसशे बावन्न, अडतीसशे बावन्न गेलेला आहे.
बावन्न.
बघू पुढं काय भाव गेला दादा? चौतीसशे एकाहत्तर जायले. कुठला आहे माल? वाय जरा. बर, लाल कांद्याची गोल्टी आहे, बघू शकता. काय भाव गेली हो?
एकोणतीसशे रुपये.
एकोणतीसशे. कुठली गोल्टी? शिंदेबायाला. बरं, शिंदेबायाची गोल्टी आहे, बघू शकता. काय भाव जायली गोल्टी? सत्तावीसशे का? बरं, सत्तावीसशे गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एकतीसशे का? बरं, कुठला आहे माल? शिंदेबायाला. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, शिंदेबायाची गाडी आहे, एकतीसशे एक गेलेली आहे, बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
तीन हजार बारा.
तीन हजार बाराला गेलेले आहे. कुठला आहे मला?
रायपूर.
रायपूर. ओके. जाईल दादा? बत्तीसशे एक. कुठला आहे माल?
गंगापूर.
गंगापूर का? बरं, पावती बघू शकता, बत्तीसशे एक गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बर, काय भाव जाईल दादा? किती?
तेहतीसशे पंचवीस.
तेहतीसशे पंचवीस. कुठला आहे माल? कुठाने? बरं, बियाणं कोणतं होतं? बियाणं? बर, तेहतीसशे पंचवीस गेलेलं आहे माल, बघू शकता. काय भाव गेला हो? एकतीसशे एक. एकतीसशे एक. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो? चार हजार. कुठला आहे माल? गंगापूर. बियाणं कोणतं होतं याचं? चायना. चार हजार गेलेलं आहे. आजचा हायेस्ट काढला तू. काय भाव गेलो?
तीसशे.
एकतीसशे. एकतीसशे जायले. काय भाव गेलाय दादा? तेहतीसशे. तेहतीसशे गेलेला आहे. माल चांगला आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती. कुठला आहे माल? साक्री. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? तीन हजार बावन्न का? बरं, तीन हजार बावन्न गेलेलं आहे. कुठला आहे मला? वडाळी भोई. बरं, बियाणं कोणतं होतं बाबा? बरं, जाऊ द्या. तीन हजार बावन्न गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
तीन हजार एक्कावन्न.
तीन हजार एक्कावन्न गेलेले. कुठला आहे माल?
निजामपूर.
बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकतीसशे ऐंशी.
एकतीसशे ऐंशी. कुठला आहे माल?
मस्ती.
मजदे. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. ओके. काय भाव जायला?
एकतीसशे का? बरं, हा कुठला माल आहे? वद्देचा. बरं, एकतीसशे गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
सदतीस चौदा.
सदतीसशे चौदा. नंदुरबारचा माल आहे का? बरं, बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती. सदतीसशे चौदा गेलेलं आहे. काय भाव जायले हो? का हो? काय भाव जायले?
चौतीस.
चौतीसशे. बरं, कुठला आहे माल?
नंदुरबार.
ओके. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो? तीन हजार का? कुठला आहे माल? जोपूळ. ओके. लाल कांदा आहे, बघू शकता माल. माल चांगला आहे. काय भाव गेला? अडोतीस अडोतीसशे एक्कावन्न गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं काका याचं? घरगुती. ओके. अडोतीसशे एक्कावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, बिग साईज आहे. काय भाव गेलो?
छत्तीस.
छत्तीसशे. बरं, छत्तीसशे गेलेला आहे. काय भाव गेला? बत्तीसशे. कुठला आहे माल? पुरी. ओके, बत्तीसशे गेलेला आहे. काय भाव गेले दादा गोल्टी? तीन हजार पंच्याहत्तर. ओके, तीन हजार पंच्याहत्तर गेले. सुपर गोल्टी आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकोणतीसशे साठ.
एकोणतीसशे साठ का? बरं, एकोणतीसशे साठ गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जायले? सदतीसशे गेलेले. पावती बघू शकता, थ्री थाउजंड सेवन हंड्रेड. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं घरचं का?
घरचं आहे आपलं.
बरं, कुठला आहे माल?
वाकी.
वाकी. ओके. काय भाव जायले दादा? छत्तीसशे पंधरा. कुठला आहे माल? उर्दू. बरं, छत्तीसशे पंधरा गेले. बियाणं घरचं. छत्तीसशे पंधरा गेलेला आहे माल.